नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मनचाऊ सूप बनवणार आहोत. हे सूप चवीला छानच लागतं आणि याच्यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे पौष्टिकही आहे. अजूनही पावसाचा जोर कमी झालेला नाहीये, त्यात थंडीही सुटली आहे. तर अशा वातावरणामध्ये गरमागरम सूप प्यायची मजा काही औरच असते आणि त्यातल्या त्यात ते घरी बनवलेलं असेल तर अजूनच छान. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची, कशी वाटली कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचे. लाईक शेअर सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. यासाठी आपल्याला येथे लागणार आहे तेल. तेलाच्या ऐवजी बटरही घेऊ शकता. चवीनुसार मीठ, काळे मिरे पूड, tomato sauce, soya sauce, vinegar, पोहे खायच्या चमच्याने एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि येथे ज्या आपण भाज्या घेतल्या त्या छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये आपण कट करून घेतल्यात. आलं, कांदा, सिमला मिरची, लसूण, गाजर आणि पत्ताकोबी. चला तर मग हे सूप कसं बनवायचं ते बघूयात. येथे सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी टाकून कॉर्नफ्लॉवर एकजीव करून ठेवायचं आहे. गॅसवरती एक छोटंसं भांडं ठेवायचं आहे. या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला तेल टाकायचं आहे. सूप म्हणल्यानंतर तेल थोडंसं कमी प्रमाणातच टाका. या तेलामध्ये जे आपण कट करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या टाकायच्यात. कोणत्याही प्रकारचं सूप किंवा चायनीज पदार्थ बनवताना भाज्या फार शिजल्या जाणार नाही त्याची काळजी घ्यावी लागते. त्यामुळे येथे मोठ्या गॅसवरतीच या भाज्या तेलावरती परताव्या लागतात, कारण सूप किंवा चायनीज पदार्थ खाताना प्रत्येक भाजी दाताखाली यायला हवी आणि ती कोणती भाजी हे लक्षात येईल इतपतच या भाज्या शिजवायच्यात. त्यानंतर याच्यामध्ये आपण काळे मिरे पूड, चवीनुसार मीठ टाकायचे आणि परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. फक्त हे सगळं मोठ्या गॅसवरती करा. आता यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो सॉस, सोया सॉस आणि त्यानंतर परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत व्हिनेगर, कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं पाणी टाकायचे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर पटकनच पाणी टाकून एकत्र करा, नाहीतर मग काय होतं ते बुडाला चिटकायची शक्यता असते. आणि किती सूप पातळ हवं त्या हिशोबाने पाणी टाकायचे. खरं पाहिलं तर सूप पातळच असतं, फार दाट नसतं. एकत्र करायचे, मंद आचेवरती अगदी व्यवस्थित शिजवायचे. मंद आचेवरती हे सूप चांगलं उकळून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता त्याला एक वेगळ्याच प्रकारची चमक आली आणि सूप चांगलं दाटही झाले. विकत्रीच्या सूपपेक्षा घरी बनवलेलं सूप कधीही चांगलंच. मनचाऊ सूप म्हणलं की त्याच्यामध्ये तळलेले नूडल्स आलेच. नूडल्स मिठाच्या पाण्यामध्ये चांगले उकळून घ्या. त्यानंतर पूर्ण थंड करून मोकळे करा व कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळून ते तळून घ्या. किंवा मग बाजारामध्ये तळलेले नूडल्स मिळतात ते घेतले तरीही चालतील. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.